राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉजितेंद्रआव्हाड यांनी आज ठाण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत बहुजन समाजाच्या हक्कांपासून ते मंदिरातील मूर्तींच्या वादावर आणि सत्ताधाऱ्यांच्या भूमिकांवर सडकून टीका केली. त्यांनी जाहीर केलं की 9 ऑगस्टपासून नागपूर इथे मंडल यात्रा सुरू होणार असून तिचा प्रारंभ पक्षप्रमुख शरद पवार यांच्या हस्ते होणार आहे. आव्हाड म्हणाले की बहुजन समाजाची देशात 90% लोकसंख्या असूनही त्यांचं प्रतिनिधित्व केवळ 9% आहे. ही विषमता संपवण्यासाठी मंडल आयोग लागू झाला, पण त्यालाही भाजपानंच विरोध केला होता. ओबीसी समाजासाठी आरक्षणाच्या लढ्याचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असून मंडल आयोगाच्या अहवालाचा स्वीकार करणारे पहिले राज्य म्हणजे महाराष्ट्र असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. ते पुढे म्हणाले की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. सुप्रीम कोर्टानंही आता ओबीसी आरक्षणासाठी निवडणुकांचा मार्ग मोकळा केला आहे. बहुजनांनी आपल्या हक्कासाठी आता सज्ज व्हावं. तुळजापूर मंदिरातील मूर्ती हलवण्याच्या चर्चेवर प्रतिक्रिया देताना आव्हाड म्हणाले, ती शिवाजी महाराजांची कुलस्वामिनी आहे. मूळ जागा बदलणं हे पाप आहे. ही भावनांची ठिकाण आहेत. विकृत मनोवृत्तीनं त्यावर कुरघोडी करू नये. त्यांनी कालाराम मंदिर आंदोलनाचा संदर्भ देत आंबेडकरांनी जातीव्यवस्थेला आव्हान दिलं होतं, हेही लक्षात आणून दिलं. या पत्रकार परिषदेत त्यांनी भाजपावर अनेक ठोस आरोप केलेत. आज जे स्वतःला ओबीसी म्हणवतात त्यांनीच आधी विरोध केला होता. कोर्टात जाऊन आरक्षण रद्द करण्याचा प्रयत्नही केला होता, तेव्हा आम्हीच त्यांच्या विरोधात उभं राहिलो. शेवटी आव्हाड म्हणाले की ही मंडल यात्रा केवळ रथयात्रा नसून हा बहुजनांच्या हक्काचा जागर आहे. आमची लढाई न्यायासाठी आहे आणि ती शांततेतपणे, ठामपणे लढली जाईल.
ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. पण इतक्या मोठ्या लोकसंख्येला लोकमान्यता, राजमान्यता आणि त्यांच्या आरक्षणावरला कायदेशीर शिक्का हा मारला तो विश्वनाथ प्रताप सिंग यांनी आणि मंडळ आयोगाला मान्यता दिली. मंडळ आयोगाला विरोध कोणी केला? तर मंडळ आयोगाला विरोध हा पहिल्यांदा भारतीय जनता पक्षाकडून झाला. ओबीसींना आरक्षण मिळत असताना त्याला सर्वाधिक विरोध हा जे कमंडळ हातात घेऊन निघाले होते त्यांनी केला आणि या देशामध्ये मंडळ आयोगाविरुद्ध भूमिका जाहीर केली. पण अशाही परिस्थितीत पुरोगामी महाराष्ट्राचे तेव्हाचे मुख्यमंत्री आणि आमचे नेते श्री शरदचंद्र पवार यांनी राजीव गांधींशी चर्चा करून निर्णय घेतला. नाही, सॉरी, त्यांनी हा निर्णय म्हणजे घेताना सगळ्यांशी चर्चा करून निर्णय घेतला आणि हा निर्णय महाराष्ट्रात लागू केला. आणि मंडळ आयोग पहिल्यांदा देशभरामध्ये जर कुठल्या राज्याने स्वीकारला असेल तर ते राज्य महाराष्ट्र.